नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला नाचणी सत्व देण्याचे भरपूर फायदे आहेत हे आपण जाणतो. घरच्या घरी बाळाला नाचणीला मोड आणून नाचणी सत्व कसं तयार करावं याचा व्हिडिओही आपण चॅनलवरती पाहिलेला आहे. परंतु जर ह्या नाचणी सत्वामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड केले तर त्याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढते. बाजारामध्ये ज्या पद्धतीचे फळांच्या फ्लेवरचे, भाज्यांच्या फ्लेवरचे, चॉकलेट फ्लेवर, ड्रायफ्रूट फ्लेवरचे नाचणी सत्व मिळतात त्या पद्धतीचं नाचणी सत्व आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि आज आपण त्याची रेसिपी पाहणार आहोत. हे नाचणी सत्व कोणत्याही केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह शिवाय आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही माहिती आपल्यापासून राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाळासाठी अंकुरित नाचणी सत्व कसं बनवावं याची रेसिपीही आपण sujan sangopan या चॅनलवरती पाहू शकता. हे नाचणी सत्व अगदी बाजारात विकत मिळतं त्याच पद्धतीचं नाचणी सत्व तयार होतं. हे नाचणी सत्व मी घरी बनवलेलं आहे. तर आता आपण ड्रायफ्रूट म्हणजे काजू बदाम फ्लेवरमधलं नाचणी सत्व बनवूया. तर इथे मी हे 2 चमचे घरी बनवलेलं नाचणी सत्व घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे. जर तुम्ही गरम पाण्यात नाचणी सत्व घातलं तर त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आपण त्या अगोदर पाण्यामध्ये पेस्ट बनवून मग ते गरम पाण्यामध्ये घालूया. आता मी इथे पाणी व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली ती मी घालत आहे. हे नाचणी सत्व अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये पटकन शिजलं जातं आणि शिजल्यानंतर त्याला एक छान दाटसरपणाही येतो. बाळाला ज्या पद्धतीने घट्ट किंवा पातळ पदार्थ आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे नाचणी सत्व शिजत असताना सतत ढवळत राहा, म्हणजे ते एकसंघ आणि छान दाटसर शिजलं जातं. आपण पाहू शकतोय याला एक छान घट्टसरपणा आलेला आहे, एक खमंग असा वास येत आहे आणि त्याचा रंगही बदललेला दिसत आहे. तर आता हे व्यवस्थित शिजलेलं नाचणी सत्वामध्ये मी घरी बनवलेली ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सुंठेची पूड, वेलचीची पूड देखील घालू शकता, त्यामुळेही याला एक छान फ्लेवर आणि चव येते. आता याला गोड चव येण्यासाठी मी थोडासा गूळ घालत आहे. पदार्थ जर गोड असेल तर बाळ पोटभर आणि आवडीने खातं. आता हे व्यवस्थित शिजल्यानंतर आपण कोमट करून ते बाळाला सर्व करूया. सर्व करत असताना त्यामध्ये थोडंसं तूप घालून द्या, म्हणजे हा पदार्थ पचायलाही सोपा जातो आणि त्याची चव वाढून पौष्टिकताही वाढायला मदत होते. तर बाजारात जे काजू बदाम फ्लेवरमध्ये किंवा ड्रायफ्रूट फ्लेवरमध्ये नाचणी सत्व मिळतं अगदी त्याच पद्धतीचं नाचणी सत्व हे तयार होतं. शिवाय याच्यामध्ये कोणतेही केमिकल प्रिझर्वेटिव्ह नाहीत आणि पुरेशा प्रमाणात ड्रायफ्रूटही बाळाच्या पोटामध्ये जातात.
आता भाज्यांच्या फ्लेवरमध्ये नाचणी सत्व कसं बनवायचं, तर या ठिकाणी मी माझ्याकडे काही उपलब्ध असणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. मी घेतलेला आहे बटाटा, फ्लावर, गाजर, पालक आणि मोड आलेले मूग. आता मी डाळ भाताचं जे कुकर लावते त्या कुकरमध्येच वरती एक छोटीशी प्लेट ठेवून या सगळ्या भाज्या शिजवून घेते, जेणेकरून आपल्याला वेगळ्या पद्धतीने ते शिजवण्याची गरज पडत नाही आणि ह्या भाज्या छान मऊसूत शिजल्याही जातात. आता या शिजलेल्या भाज्या तुम्ही मॅशरनी मॅश करू शकता किंवा बाळ जर अगदी लहान असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मॅश करूया. ते मॅश करून घेतलेल्या भाज्या आणि हे नाचणी सत्व मी पाण्यामध्ये अगोदर त्याची पेस्ट करून घेते, जेणेकरून त्याच्या शिजवताना गुठळ्या होत नाहीत आणि बाळाला ते व्यवस्थित खाताही येतं. आता आपण ही जी भाजी घेतलेली होती त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते आणि त्याला उकळी आणून घेणार आहे. या भाज्यांमुळे या पदार्थाला खूप छान चव येते. आपल्याला असं वाटतं की बाळ भाज्या खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने भाज्या शिजवून त्यामध्ये नाचणी सत्व शिजवून बाळाला द्या, त्याला एक खूप छान चव येते, एक छान वास येतो आणि भरपूर सारी पौष्टिकताही बाळाला मिळायला मदत होते. लहान मुलांना त्याच त्याच चवीचे पदार्थ नेहमी खावेसे वाटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने वेगवेगळ्या चवीचे पदार्थ तयार करून जर तुम्ही बाळाला देत असाल तर त्याचे बरेचसे फायदे लहान मुलांना होतात. वेगवेगळे पदार्थ खाल्ले गेल्यामुळे चवी बाळाला आवडायला लागतात आणि भरपूर सारी पौष्टिकता मिळून बाळाला त्याचे बरेचसे फायदे होतात. आता हे पटकन शिजवून घेऊन मी त्यामध्ये सर्व करताना थोडंसं तूप घातलेलं आहे. बाळ 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही थोडंसं मीठ घालूनही बाळाला देऊ शकता किंवा या भाज्यांमुळे खूप छान चव येते तर वेगळं मीठ घालण्याची आवश्यकता पडत नाही. आता आपण चॉकलेट फ्लेवरमध्ये नाचणी सत्व बनवूया. तर नेहमीप्रमाणे मी थोडंसं पाणी घालून याची आधी पेस्ट करून घेते आणि मी थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही हे सगळे पदार्थ म्हणजे जे गोड पदार्थ आहेत ते दुधामध्येही बनवू शकता. पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ही जी पेस्ट केली होती ती घालून घेऊया. मी हे जे नाचणी सत्व वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवते त्याच पद्धतीचे आपण जे घरी वेगवेगळे सॅरेलॅक बनवले होते ते सॅरेलॅकही तुम्ही अशाच वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये बनवून बाळाला देऊ शकता किंवा याच पद्धतीत तांदळाची खीर, रव्याची खीरही वेगवेगळे फ्लेवर तयार करून बाळाला देऊ शकता, जेणेकरून भरपूर सारी व्हरायटी लहान मुलांच्या आहारामध्ये येईल आणि बाळाला वेगवेगळे पदार्थ खाण्याची आवडही निर्माण होईल. आता हे शिजत आलेलं आहे. शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालून घेते आहे, जेणेकरून या पदार्थाला छान गोडसर चव येईल आणि बाळ त्या आवडीने खाईल.
1 वर्षापूर्वीच्या बाळाला आहारामध्ये साखरेच्या ऐवजी शक्यतो गोड फळांचा रस किंवा गूळ द्या. आता याच्यामध्ये मी सर्व करताना थोडंसं तूप घालते आहे आणि आपल्याकडे जी कोको पावडर मिळते ती चांगल्या कंपनीची असावी. ती कोको पावडर मी याच्यामध्ये पाव चमचा घालत आहे आणि त्यामुळे या पदार्थाला खूप छान चव येते आणि एक छान चॉकलेटचा फ्लेवर येतो. कोको पावडर वापरत असताना मात्र विश्वासार्ह कंपनीची आणि चांगल्या क्वालिटीची असावी याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने या पदार्थाला एक छान असा चॉकलेटचा वास आणि फ्लेवर आलेला आहे. त्यामुळे लहान मुलांना चॉकलेट खायला तर आवडतंच, त्यामुळे अशा पद्धतीची गोड आणि चॉकलेट फ्लेवरचं नाचणी सत्व बाळाला नक्की तयार करून द्या. अशाच पद्धतीने तुम्ही जर रव्याची खीरही बाळाला देत असाल तर बाळाला नक्कीच ते खायला खूप आवडेल. फळांच्या फ्लेवरमधलं नाचणी सत्व. तर आता आपण इथे ॲपल फ्लेवरमध्ये नाचणी सत्व बनवूया. नाचणी सत्व बनवण्यासाठी मी याच्या वरतीची जी साल होती ती व्यवस्थित काढून घेतलेली आहे आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक प्युरी करून घेऊया. बाळ जर 1 वर्षापेक्षा मोठं असेल तर तुम्ही हे सफरचंद किसूनही घेऊ शकता, त्यामुळेही त्याला छान चव येते. किंवा हे सफरचंद उकडून मग नंतर त्याची प्युरी केली तरीही चालते. अशाच पद्धतीने तुम्ही केळी, चिकू हे फळं देखील घेऊ शकता. आता ही प्युरी मी बाजूला काढून ठेवते आणि नाचणी सत्व मी 2 चमचे घेऊन पाण्यामध्ये त्याची पेस्ट तयार करून घेते. शक्यतो बाळासाठी कुठलंही सॅरेलॅक बनवताना त्या अगोदर पाण्यामध्ये पेस्ट करून मग गरम पाण्यामध्ये टाका, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाहीत. आता मी हे व्यवस्थित उकळलेल्या दुधामध्ये घालून घेते आणि आपण झटपट हे शिजवून घेऊया. बाळाला जर तुम्ही पपई, चिकू, पियर असे फळं देत असाल तर ते थंड झाल्यानंतर मग मिक्स करून द्या. सफरचंद, केळी हे जर फळं देत असाल तर ते गरम पदार्थामध्ये घातली तरीही चालू शकतात. तर अशाच पद्धतीने कुठलंही गोड, रसाळ आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणारं फळ तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित त्याची प्युरी करून मग तुम्ही त्या पदार्थामध्ये घातली तर पदार्थाला एकतर गोड छान चव येते आणि फळातील भरपूर पोषणतत्वही बाळाला मिळायला मदत होते. बाजारामध्ये विकत मिळणारे भाज्यांच्या फ्लेवरचे, फळांच्या फ्लेवरचे, चॉकलेट फ्लेवर, ड्रायफ्रूट फ्लेवरचे जे नाचणी सत्व असतात त्याच्यामध्ये साखर, मीठ असण्याची शक्यता असते किंवा ते पदार्थ टिकण्यासाठी भरपूर प्रिझर्वेटिव्ह घातल्याची शक्यता असते. त्याशिवाय फळं जे अर्क वापरण्यापेक्षा फ्लेवर वापरली जाण्याचीही शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीचे वेगवेगळे सॅरेलॅक किंवा हे नाचणी सत्व, वेगवेगळ्या खिरी तुम्ही घरी तयार करून नक्की देऊ शकता. आशा आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण जे बाळाला पदार्थ देतो त्यामध्ये फ्लेवर कसे ॲड करता येतील हे आपल्या नक्कीच लक्षात आलं असेल. तर आता हे थोडंसं कोमट झाल्यानंतर मी त्यामध्ये आपण जी ॲपल प्युरी केली होती ती ॲड केली आहे. त्यामुळे या पदार्थाला छान गोडसर चव आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तूप घातलं आहे. जर बाळाला जास्ती गोड आवडत असेल तर थोडंसं गूळ देखील तुम्ही घालून देऊ शकता. तर हे असे वेगवेगळे 6 प्रकारचे सॅरेलॅक घरी कसे बनवावे याचाही व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. याच्यामध्ये मी धान्यांचे, कडधान्यांचे सेरेलॅक, नाचणीचं सेरेलॅक, डाळ आणि तांदळाचं सेरेलॅक असे वेगवेगळे 6 प्रकारचे सेरेलॅक आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळासाठी सेरेलॅक कसं बनवावं ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे सेरेलॅक घरी तयार करू शकता, जेणेकरून तुम्हाला बाळासाठी वेगळं सेरेलॅक आणण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि भरपूर सारी पोषण तत्व जी की आपण आपल्या स्वतःच्या हाताने बाळाला बनवलेले असतात असा आहार आपण बाळाला देऊ शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल आणि यातून वेगवेगळ्या रेसिपीज आपण स्वतःही तयार करून बाळाला देऊ शकता, यासाठी नक्कीच मदत झाली आहे असेल. sujan sangopan या चॅनलवरती आपण आपल्या बाळाच्या विकासासाठी भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.